महानगरपालिकेतील आका आणि आकाच्या आका विरुद्ध जनसंघर्ष अभियान चक्क शंभर कोटी रुपयांची भूमिगत गटार योजना पूर्ण झालेली असताना नवीन भूमिगत गटार योजनेकरिता चारशे पन्नास कोटी रुपयांची निविदा काढण्यात येते चारशे पन्नास कोटी रुपये अंदाजपत्रक असलेले हे काम मर्जीतल्या कंत्राटदाराला दर वाढवून पाचशे सहा कोटी रुपयांमध्ये देण्यात येते अनेक काम अपूर्ण ठरणाऱ्या व कराराचा भंग करणाऱ्या पहिल्या अमृत योजनेच्या कंत्राटदाराची सर्व देयके मंजूर करून त्याला कारवाईतून अभय देण्यात येते व त्याची शिल्लक कामे मनपा स्वतःच्या पैशातून करते शंभर कोटी रुपयांच्या कचरा संकलनाचे काम सर्वोच्च न्यायालयातून रद्द होते पण निविदा प्रक्रियेत गैरव्यवहार करणाऱ्याविरुद्ध कारवाई होत नाही तक्रार केल्यानंतर फाउंटेनच्या कामाची पाणीपुरवठ्याच्या खाजगीकरणाची तसेच लोकसभेच्या आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करून काढलेली रामाळा तलावाच्या सौंदर्यीकरणाची चोवीस कोटी रुपयांची निविदा रद्द होते पण दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई होत नाही मनपा प्रशासनातील या आका व त्यांच्या संरक्षण देणाऱ्या आका आका विरुद्ध सेनेतर्फे बुधवार बारा फेब्रुवारी मनपाचे माजी नगरसेवक व जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली चंद्रपूर शहरामध्ये पंधरा वर्षापूर्वी भूमिगत गटार योजनेचे पाईप टाकण्यात आले होते त्यानंतर पुन्हा पाचशे सहा कोटीच्या भूमिगत गटारे जे पाईप कुठं टाकणार आहे त्या पाईपच्या पाईपवर टाकणार आहे का हा प्रश्न आम्ही महानगरपालिकेला विचारतो अमृतमध्ये दोनशे चौतीस कोटी रुपये खर्च करून चांगलं पाणी मिळत नाही आहे शुद्ध पाणी मिळत नाही आहे पुरेसं पाणी मिळत नाही आहे पुन्हा दोनशे सत्तर कोटीच्या योजनेमध्ये कोणते कामं होणार आहे कचरा संकलनाचं शंभर कोटीचं काम असो फाउंटेन घोटाळा असो आणि रामाळा तलावचं सौंदर्यकरणाचं चोवीस कोटीचं काम असो या सगळ्या कामामध्ये मोठे घोटाळे करोडो रुपयाचे झाले त्याच्याविरुद्ध आम्ही तक्रारी केल्या अनेक टेंडर आमच्या तक्रारीनंतर रद्द झाले पण मनपाच्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कारवाई होत नाही गैरव्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्यांना पाठीशी कोण घालते आणि आता हे अधिकारी मुजुरी करायला लागलेले आहे हे ऐकायलाही तयार नाही तर हे जे आता आका आहे महानगरपालिकेला लुटणारे आणि चंद्रपूरची दुर्दशा करणारे हे आका आणि यांना संरक्षण देणारे चंद्रपुरातील आकाचे आका, आका। यांच्याविरुद्ध जनविकास सेनेने उद्यापासून जनसंघर्ष अभियान छेडण्याचा संकल्प केला आहे या आकांना नाकाच्या आकांना आका वसनीवर आणण्याचा आमचा संकल्प आहे